नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, प्रत्येकजण जेव्हा शेअर मार्केटमध्ये येतो किंवा फॉरेक्स मार्केटमध्ये येतो किंवा ट्रेडिंग या क्षेत्रामध्ये येतो, त्यावेळेस सुरुवातीला प्रत्येकजण चुका करून बसतो आणि सुरुवातीला लॉस करून बसतो आणि डिमोटिवेट होतो. असा कोणताही व्यक्ती तुम्हाला या दुनियेमध्ये मिळायचा नाही की जो शेअर मार्केटमध्ये आलेला आहे आणि तो सुरुवातीपासून यशस्वी झालेला आहे किंवा सुरुवातीपासून प्रॉफिटेबल झालेला आहे, असा तुम्हाला कोणताही व्यक्ती मिळणार नाही. प्रत्येकाची हीच अवस्था आहे की सुरुवातीला प्रत्येकजण चुका करतो आणि लॉस करून बसतो. मंडळी, या सगळ्याप्रमाणे मी सुद्धा सुरुवातीला काही चुका केलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे मला जवळजवळ 1,80,000चा म्हणजे जवळजवळ 2 लाखाचा लॉस पत्करावा लागलेला होता. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या ज्या चुका आहेत, मी ज्या चुका केलेल्या आहेत की ज्याच्यामुळे मी लॉस झालो होतो, त्या चुका, त्या काही ठराविक चुका मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे की आता मला ज्यावेळेस मी हे चुका केल्या त्यावेळेस मला असं सांगायला कोणीही नव्हतं, त्यामुळे ह्या चुका केल्या आणि त्या मी छान सगळ्या ओळखल्या चुका, काय चुका लिहून काढल्या आणि त्याच्यानंतर त्या चुकामध्ये सुधारणा केल्या, माझ्या मी सुधारणा केल्या, ना की तुम्हाला मला कोणी सांगायला आलं होतं. त्या चुकां सुधारणा केल्यानंतर मी यशस्वी झालो. आता तुम्हाला काय करायचं आहे की ह्या चुका प्रत्येक ट्रेडर करत असतो, कारण मार्केटचं ट्रॅपिंगच असं असतं की मार्केटमध्ये भीती आणि लालच ह्या दोन गोष्टींमुळं ट्रेडर लोक चुका करतात. आता ह्या चुका ज्या मी तुम्हाला सांगणार आहे त्या चुका तुम्ही प्लीज आयुष्यात कधीही करू नका. जेवढ्या तुम्हाला टाळता येईल, त्याच्यावर जेवढं कंट्रोल करता येईल तेवढं तुम्ही करा, कारण यशस्वी होण्यासाठी ह्या चुका टाळणं गरजेचं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे की ज्या मी चुका तुम्हाला सांगणार आहे त्या एका नोटपॅडवर किंवा तुमचं काय रजिस्टर असेल किंवा वही असेल त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, लिहून घ्यायचं आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही ट्रेडिंगसाठी चार्टच्या समोर बसाल त्यावेळेस तुम्हाला त्या चुकांवर लक्ष ठेवायचं आहे आणि ते पण तुमचं तुम्हाला लक्ष ठेवायचं आहे, ना की त्यावेळेस तुमचा नातेवाईक सांगायला येणार आहेत, ना की तुमचा मित्र सांगायला येणार आहे किंवा ना की तुमची पत्नी सांगायला येणार आहे की ही बाबा तू चूक करतोयस, ही चूक करू नकोस, असं सांगायला कोणीही येणार नाही. ही चूक करू नये याचं नियंत्रण स्वतःचं स्वतः करायचं आहे, कारण आपण स्वतः चूक करतो, स्वतः चार्टच्या समोर बसलेला असतो, त्यामुळे लक्षसुद्धा आपल्याला स्वतःलाच ठेवायला पाहिजे. मित्रांनो, समजा तुम्हाला ओव्हर ट्रेडिंगची चूक टाळायची असेल तर लक्ष ठेवायचं, माझे 2 ट्रेड झालेले आहेत, बास, तिसरा किंवा चौथा माझा ट्रेड होता कामा नये, मी ओव्हर ट्रेडिंगची चूक तर करत नाही.
मी रॉंग एंट्री तर घेत नाही. हे जे लक्ष ठेवायचं आहे ना, हे तुम्हाला तुमचं तुम्हाला ठेवायचं आहे, दुसरा तुम्हाला कोणी सांगणार नाही. कारण त्यावेळेस निर्णय तुमचा तुम्हाला घ्यायचा असतो, तुम्हाला कोणी सांगायला येणार नाही की हे निर्णय तू चुकीचा घेतोस. तुमचा तुम्हाला तो निर्णय घ्यायचा असतो. त्यामुळे तो चुकीचा आहे की बरोबर आहे किंवा ती चूक होते का माझ्याकडून, हे जे जे कंट्रोल करायचं आहे ना, ते तुमचं तुम्हाला करायचं आहे. त्यामुळं ह्या 5 चुका तुम्ही ज्या मी महत्त्वाच्या चुका काढलेल्या आहेत ना, त्या लिहून घ्या एका नोटपॅडवर आणि ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंगसाठी बसाल ना, त्यावेळेस तुम्ही तुमचं तुम्हाला ह्या चुकांवर कंट्रोल करायचा आहे. आणि जर का आयुष्यामध्ये ह्या चुकांवर नियंत्रण मिळवलं मित्रांनो, त्या दिवसापासून समजा तुमचा यशाचा मार्ग मोकळा झाला किंवा यश त्या दिवसापासून तुमचं सुरू झालेलं आहे असं डेफिनेटली समजा. अगदी मी तुम्हाला खात्री देऊन सांगतो की जर ह्या चुका तुम्ही ज्या दिवसापासून टाळायला सुरुवात कराल ना, त्या दिवसापासून शेअर मार्केटमध्ये तुमचं यश सुरू झालंय हे तुम्ही गृहीत धरून चाला. तर मित्रांनो, जास्त वेळ न घालवता मी माझ्या 5 चुका सांगणार आहे की ज्या मी चुका केल्या त्याच्यामुळे मी लॉस झालो आणि त्या चुका टाळल्यानंतर मी यशाच्या मार्गाने गेलेलो आहे. तर मित्रांनो, चालू करूया आजच्या महत्त्वाच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, ज्यावेळेस मी सुरुवात केली होती ट्रेडिंगला, त्यावेळेस खूप अशी एक्साइटमेंट होती की मला कधी प्रॉफिट होतोय, कधी मी एंट्री घेतोय, कधी माझे ग्रीन आकडे दिसतात, ही सगळी फुल अशी एक्साइटमेंट होती. आणि त्याच्यामुळं झालं काय, मी डेमो अकाउंट न करता, डेमो अकाउंट होतं पण त्याच्यामध्ये ट्रेडिंग न करता डायरेक्ट रिअल अकाउंटमध्ये पैसे टाकले आणि कधी एकदा मी प्रॉफिट करतोय, कधी मला ग्रीन आकडे दिसत आहेत, कधी एकदा ट्रेड माझा विनिंग होतोय, ह्याची सगळ्याची एक्साइटमेंट असल्यामुळं मी काय केलं, डायरेक्ट रिअलमध्ये पैसे टाकले. आणि मार्केटचं स्ट्रक्चर नव्हतं माहिती, नाही स्टॉप लॉस लावायचं माहिती, हे काही माहिती नव्हतं. डायरेक्ट मी ट्रेड घ्यायचो तो रिअलमध्ये आणि तिथूनच माझ्या लॉसेसची सुरुवात झालेली आहे. पण आता आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला जर ही चूक सुधारायची असेल तर जवळजवळ 2 ते 3 महिने डेमो अकाउंटमध्ये ट्रेड करायचं आहे. ह्याने काय होईल, तुम्हाला मार्केटचं कमीत कमी स्ट्रक्चर तरी समजेल. 2-3 महिन्यामध्ये तुम्हाला मार्केटचा बेस समजेल आणि कसं काय ट्रेड चालतो किंवा स्टॉप लॉस कसं लावायचं काय, हे सगळं काही बेसिक गोष्टी आहेत ना, ह्या डेमोमध्ये तुम्हाला शिकायला मिळतील. त्यामुळे मित्रांनो, ही चूक तुम्ही जरूर टाळा की डेमोमध्ये ट्रेडिंग करा, ना की रिअलमध्ये करायचे. मित्रांनो, 2 नंबरची चूक एवढी माझी खतरनाक होती की स्टॉप लॉसच लावायचो नाही. स्टॉप लॉस न लावणे ही माझी 2 नंबरची चूक एकदम मला खूप म्हणजे या चुकीमुळे मी खूप लॉस गेलेला आहे. कारण सुरुवातीला काय वाटायचं मला की मी मॅन्युअली एक्झिट करीन, जर माझ्या ट्रेड अगेन्स्ट जायला लागलं ना तर मी मॅन्युअली एक्झिट करीन. पण ज्या वेळेस ट्रेड माझ्या अगेन्स्ट जायला लागायचा त्यावेळेस माझ्या मनात असं यायचं की थांब रे, थोडा वेळ थांब, थोडा वेळ वेट कर, मार्केट जाईल वरती, असं माझ्या मनात यायचं. आणि त्या वेळेस व्हायचं काय, मार्केट अजून अगेन्स्ट अजून अगेन्स्ट जायचं आणि लॉसचं प्रमाण हे अनलिमिटेड व्हायला लागलं. ह्या चुकीमुळे माझा जास्तीत जास्त लॉस झालेला आहे मंडळी. त्यामुळं कारण का फॉरेक्स मार्केट एवढं वॉलाटाईल आहे की तुमचं झटक्यामध्ये अकाउंट झिरो करायला वेळ लागणार नाही, झटक्यामध्ये अगदी अकाउंट तुमचं झिरो करेल मंडळी. म्हणून ही चूक तुमच्या डायरीमध्ये लिहून ठेवा की स्टॉप लॉस न लावता कधीही मार्केटमध्ये बसू नये किंवा होल्ड करू नये. स्टॉप लॉस लावायचा, जर का ट्रेड आपल्या अगेन्स्ट गेला समजायचं हा ट्रेड आपल्या अगेन्स्ट आहे, आपल्याला विनिंगमध्ये देणार नाही. ट्रेड घेण्यासाठी आहे ना वेळ तुमचा आपल्याकडे, की मार्केट काय पळून जाते, दुसरा ट्रेड बघू, ह्याला मार्केटला स्टॉपलॉस देऊन मोकळं व्हायचं. त्यामुळं स्टॉपलॉस न लावता बसणं ही चूक कधीही तुम्ही करू नका. मंडळी, 3 नंबरची चूक म्हणजे प्रत्येकजण अगदी करतो. सुरुवातीला शेअर मार्केटमध्ये आला की प्रत्येकजण ही चूक करतं आणि ती म्हणजे ओव्हर ट्रेडिंग करणे. मंडळी, सुरुवातीला काय करायचो, हा पण सेटअप चालेल, तो पण सेटअप चालेल, इथून पण मार्केट माझा सेटअप बसतोय, हे प्रत्येक मोमेंटला प्रत्येक कॅन्डलला मला असं वाटतं की इथे माझा ट्रेड बनतोय. त्यामुळे मी प्रत्येक कॅन्डलला प्रत्येक मोमेंटला ट्रेड घ्यायला लागलो. जवळजवळ माझ्या दिवसांमध्ये 30 ते 40 ट्रेड व्हायचे, एवढी ओव्हर ट्रेडिंग झाली. आणि त्याच्यामुळं व्हायचं काय, अकाउंट खाली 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 असं होत गेलं. त्यामुळे ओव्हर ट्रेडिंग करणे, ओव्हर ट्रेडिंग जर तुम्ही करत असाल ना किंवा तुमच्याकडून ही चूक होत असेल तर तुमच्या लॉसेसची गॅरंटीच आहे समजायची की लॉस 100% तुमचे तुम्ही लॉसेसमध्ये जाणार, तुम्ही कधी यशस्वी होणार नाही. आपला एक सेटअप तयार करायचा, एक सेटअप जर व्यवस्थित असेल, तो सेटअप जर बनला तरच मी ट्रेड घेईन आणि ते सुद्धा 1 ते 2, जास्तीत जास्त तिसरा ट्रेड घ्यायचा, पण ह्याच्यावरती ट्रेड घ्यायचा नाही. हा एक नियम आपण स्वतःहून स्वतःला लावून घ्यायचा. त्यामुळे होईल काय, तुमचं ओव्हर ट्रेडिंग बंद होईल. मंडळी, ओव्हर ट्रेडिंग करणे ही चूक तुम्ही ट्रेडिंग या क्षेत्रामध्ये जर असाल तर कधीही करू नका. ओव्हर ट्रेडिंगमुळे तुमचा कधीही प्रॉफिट होणार नाही. तुम्हाला वाटेल 10 ट्रेड घेतले मी, 10च्या 10 प्रॉफिटमध्ये जातील किंवा 10पैकी 7 ते 8 तरी प्रॉफिटमध्ये जातील, कदापि शक्य नसतं ते. त्यामुळं ओव्हर ट्रेडिंग टाळणं हे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, 4 नंबरची माझी चूक म्हणजे मी इमोशनली ट्रेड घ्यायचो. जर एखाद्या ट्रेडमध्ये मला लॉस झाला की फटकन त्याच्या अगेन्स्ट दुसरा ट्रेड घ्यायचो, कारण का की ह्या लॉसची भरपाई ह्या ट्रेडमध्ये काढू असं थिंकिंग असायचं माझं. त्यामुळं इमोशनली तेव्हा सेटअप नसताना बनलेला नसतो, काही नसतो, काही नसतो, पण वरती जाणार बायचा जर मी ट्रेड घेतला त्याच्यामध्ये लॉस झाला तर समजायचो की हा नक्कीच डेफिनेटली खाली जाणार, लगेच मग सेलचा ट्रेड.
असं करता करता व्हायचं काय, दोन्ही ट्रेड लॉसमध्ये जायचे. त्यामुळं इमोशनली जे ट्रेडिंग असतं ह्या प्रकारचं ते आपण टाळलं पाहिजे. जर आपल्या सेटअपवर आपण ट्रेड घेतला आणि तो लॉस झाला, समजायचं हा ट्रेड आपला फेल गेलेला आहे. शांत बसायचं. शांत बसणं हे एक चांगल्या ट्रेडरचं लक्षण आहे. त्यामुळं मंडळी, इमोशनली ट्रेडिंग करणं ही चूक तुम्ही कधीही करू नका, जी मी केली होती. मित्रांनो, 5 नंबरची चूक म्हणजे रिस्क मॅनेजमेंट न करणं. कॅपिटल आपलं किती आहे, किती मी लॉट साईज घेते ह्याचा काहीही विचार करायचो नाही मी त्यावेळेस. कॅपिटल आहे माझं 50,000 आणि डायरेक्ट एक लॉटनी मी ट्रेड घेतोय, काय ह्याला काही अर्थ नाही. त्यामुळं व्हायचं काय, एका ट्रेड त्यावेळेस असं वाटायचं मला की हा ट्रेड माझा पक्का सेटअपवर बसतोय 100%, ह्याच्यामध्ये मी जास्त लॉट साईज घेतो आणि व्हायचं काय, तोच माझ्या ट्रेड अगेन्स्ट जायचा आणि अगेन्स्ट गेलं की झालं कॅपिटल फिनिश, हे व्हायचं. ह्याला कारण काय, प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट नाही. माझं कॅपिटल किती आहे, मी लॉट साईज किती घेतोय, मी प्रॉफिट किती घेतोय आणि मी लॉस किती घेतोय. जर तुम्ही तुमच्या सेटअपवर ट्रेड आला असेल, बसला असेल, बसत असेल तर मला ह्याच्यातून प्रॉफिट टार्गेट किती मिळणार आहे, 1:2 मिळणार आहे, 1:3 मिळणार आहे की 1:1 मिळणार आहे की 1:half. जर तुम्हाला 500 रुपये प्रॉफिट मिळत असेल आणि तुमचा SL जर 250 रुपये लागत असेल तर तुम्ही तो 1:2 नक्की घ्या. पण टार्गेटचा काही पत्ता नाही, SLचा काही पत्ता नाही, डायरेक्ट ट्रेड घ्यायचा आणि नंतर मग विचार करायचा मग मार्केट इथं जाऊ शकते का, ह्या लेवलपर्यंत जाऊ शकते का, मार्केट जर लॉस कुठपर्यंत घ्यायचा, हे ह्याला काही अर्थ नाही. त्यामुळं प्रॉपर रिस्क मॅनेजमेंट करायचं, ते पण ट्रेड घेण्यापासून. मला जर 1:2 मिळत असेल तर कमीत कमी मी ट्रेड घेईन, 1:5, 3, 4 हे पुढच्या गोष्टी झाल्या, पण कमीत कमी 1:2 जर मिळत असेल तर त्याप्रमाणे लॉट साईज, आणि ती पण लॉट साईज महत्त्वाची की आपलं किती कॅपिटल आहे त्याप्रमाणे आपण लॉट साईज घ्यायचं. हे सगळ्याला काय म्हणायचं तर रिस्क मॅनेजमेंट करणं. मंडळी, हे मी सुरुवातीला करत नव्हतो आणि हे सगळ्या सगळ्या चुकांचं रिझल्ट काय तर माझं अकाउंट गेलं, म्हणजे खाली झालं, 1,80,000चा लॉस झाला. हे सगळ्याचं कारण होतं. आता मंडळी करायचं काय, ह्या ज्या मी चुका सांगितल्या ना, ह्या चुका तुम्ही ह्या चुकांवर लक्ष ठेवायचं की ह्या चुका माझ्याकडून तर होत नाही असा विचार करायचा ज्यावेळेस तुम्ही चार्टसमोर बसाल तेव्हा.
तर मित्रांनो, ह्या चुका तुम्ही नक्की टाळा आणि ह्या चुका जर टाळल्यात तर समजायचं तुम्ही त्या दिवसापासून शेअर मार्केटमध्ये यशस्वी व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, ह्या चुका टाळा आणि शेअर मार्केटमध्ये यशस्वी व्हा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडाफार माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे छान छान व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर आणत राहणार आहे, जे की आपल्या सगळ्या ट्रेडर्स लोकांना बेनिफिशियल, फायदेशीर ठरणार आहेत. मला माहिती आहे खूपशी लोकं लॉसमध्ये आहेत. ज्या परिस्थितीतून मी गेलेलो आहे अशा परिस्थितीमध्ये खूपशी लोकं आहेत आणि त्या लोकांना म्हणजे तुम्हा आम्हाला त्या लॉसमधून जर माझ्या एक्सपिरियन्सनी बाहेर पडता येत असेल तर मला ती समाधानाची गोष्ट आहे. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, नवीन नॉलेजेबल व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.